जय शिवराय. मला खूप आनंद या गोष्टीचा की 2025ची जी शिवजयंती आपण सर्वांनी साजरी केली, अर्थात माझ्या महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांनी आणि विशेषत्वाने जुन्नर तालुक्याच्या माझ्या तमाम मायबाप जनतेने खूप मोठा लोकसहभाग आला आणि या लोकसहभागातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, पर्यटन मंत्री आदरणीय शंभूराज देसाई, आदरणीय सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेब, या सर्वांचा सहभाग, या सर्वांची प्रेरणा, यांनी दिलेली ताकद आणि पर्यटनांनी विशेष म्हणजे प्रथमतः शिवजन्म महोत्सवाला की असं आम्हाला फ्री हँड दिलं की आम्ही एकही माणूस वरून पाठवणार नाही, तुम्ही करा, तुम्ही करा कार्यक्रम, अशा पद्धतीची कौतुकाची थाप जी आमदार म्हणून माझ्या खांद्यावर ठेवली. मी आणि आमचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेब, एका बाजूला प्रशासन आणि एका बाजूला लोकप्रतिनिधी असं एकत्र येऊन संपूर्ण सर्व जनतेचा सहभाग घेऊन शिवभक्तांनी खूप मोठ्या मोठ्या पद्धतीने यामध्ये सहभाग करून एक चांगली शिवजयंती आपण पार पाडली. ही शिवजयंती म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये यावेळेला गेली. विषय म्हणजे प्रत्येक तरुणाच्या मोबाईलच्या स्टेटसला ही शिवजयंती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली. कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, धुळे असेल, जळगाव असेल, संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, लांबपर्यंत या सगळ्या शिवजयंतीचा यावेळेला गाजावाजा झाला. आणि मला अपेक्षित असलेली, खरं तर लोकसहभागाशिवाय शिवजयंतीचा उत्सव हा महाउत्सव होणारच नाही. इथून मागच्या काळामध्ये इव्हेंट व्हायचा, वरून माणसं यायची, वरून माणसं पाठवून जायची. मी स्पष्ट सांगितलं, या शिवजयंतीला आम्हाला फार मोठ्या पैशाची अपेक्षा नाही. तुम्हाला जर 10 कोटी द्यायचे असेल तर 3 कोटी आम्हाला या उत्सवासाठी द्या. उत्सव म्हणजे योग्य नियोजन आणि संपूर्ण पैसा खर्च करणं, पण योग्य नियोजन आणि योग्य पैसा. आणि मग 3 कोटीच्या वरती पैसे लागत नाही अशा पद्धतीचा मी निर्णय शासनाला कळवला आणि उरलेला 7 कोटीचा आम्हाला शाश्वत विकासाला पैसे द्या. आम्हाला भक्तांसाठी टॉयलेट बाथरूम असतील, जॉगिंग ट्रॅक असतील, तिथले किल्ल्याच्या आजूबाजूला रस्ते असतील, तर हे शाश्वत विकासाला जो आम्हाला पैसा हवा आहे की मग तिथ्या काही ठिकाणी आजही अंधार आहे, लाईट नाही आहे, अशा शाश्वत विकासाला जर उरलेला पैसा आला तर त्या सगळ्या असलेल्या पैशाचा आम्हाला विनियोग करता येईल. मग ते म्हणजे ठीक आहे, तुम्हाला किती आहे? मी म्हटलं कमी पैशातली आम्हाला शिवजयंती अपेक्षित आहे. आणि लोकांनी सुद्धा नाव काढलं यावेळेला. खूप चांगल्या मोठे महाद्वार अतिशय सुंदर पद्धतीचे महाद्वार सजवले गेले, विद्युत रोषणाई झाली, कार्यक्रमसुद्धा महानाट्यसुद्धा असं इतकं सुंदर झालं छत्रपती शिवरायांचं. वैशाली सामंत साहेबांचा कार्यक्रम चांगला झाला, मॅडमचा कार्यक्रम चांगला झाला. त्या ठिकाणी महाराष्ट्राची गौरव परंपरेचा कार्यक्रम आपला लोकसंगीत चांगला झाला. त्यानंतर कुस्तीचा आखाडा, बैलगाडा मोठ्या प्रमाणामध्ये झाले, जो आपला मर्दानी खेळ आहे. कबड्डी, कुस्ती जे छत्रपती शिवरायांना अपेक्षित होतं या सगळ्या मर्दानी खेळाचं, कारण तिथंच तर मावळा घडला. याच मैदानी मातीमध्ये या मावळ्यांनी आपला स्वतःचा घाम गाळला आणि अटके पार लढला. या मर्दानी खेळाला आणि विषय म्हणजे साहसी खेळायला सुद्धा आपण यावेळेला प्राधान्य दिलं. वरचे लहान लहान मुलांचे मर्दानी खेळाची त्यांचे हावभाव पाहून स्वतः देवेंद्रजी, एकनाथजी आणि आदरणीय अजितदादा हे एवढे खुश झाले की त्या मुलांना जवळ बोलून त्यांनी आपल्या खिशामध्ये हात घालून त्यांना काय त्यांचं मानधन द्यायचा प्रयत्न केला. ही एवढी मोठी कौतुकाची थाप, याच्यावर अनेक वर्ष कुठलाही तरुण लढू शकतो, अशा पद्धतीची शिवजयंती साजरी झाली. मी प्रथमतः तमाम शिवभक्तांना आणि माझ्या जुन्नरवासियांना, माझ्या जुन्नरच्या तमाम मायबाप जनतेला, माझ्या पत्रकार सर्व बंधू भगिनींना मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मी त्यांना प्रणाम करतो की त्यांनी अतिशय चांगली पद्धतीने या कार्यक्रमाची रूपरेषा खांद्याला खांदा लावून या ठिकाणी पूर्णत्वाला नेलेली आहे. म्हणून धन्यवाद व्यक्त करण्यासाठी पहिला आभार या शिवजयंतीचं मी माझ्या तमाम मायबाप जनतेचं मानतो. राहिला विषय दुसरा, मी आपल्याला बोललो होतो की 21 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या दरम्यान सगळ्या तालुक्यातल्या ग्रामपंचायत लेवलला त्या गावाच्या सुवर्णमध्य ठिकाणी 100% 18 ते 65 वयोगटाच्या महिला भगिनी आमच्या ज्या आहेत आणि 18 ते 40 वर्षे तरुण तरुणी यांचा आम्ही 10 लाख रुपयाचा विमा त्या ठिकाणी करण्याचा निर्णय केलेला आहे. पण याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे शिवजयंतीच्या पुढे मागं असल्यामुळे ती तारीख आम्हाला आता सूट झाली नाही, आम्हाला ते सगळं नियोजन अजून करता करायला वेळ मिळाला नाही, पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मार्च आर्थिक महिन्याचा मार्च हा जवळ आलेला आहे, हा फेब्रुवारीचा एंड आहे, आता मार्च आहे, दुसरी पण शिवजयंती पुढं आहे, म्हणजे तिथीप्रमाणे या सगळ्या गडबडी समोर असल्यामुळे आणि पालकत्व खांदो असल्यामुळे मला अजून एक संधी माझ्या जनतेच्या समोरून घ्यायची आहे. शेवटी जे बोललो ते करायचं आणि ते करून जनतेसमोर जायचं धाडस छत्रपती शिवरायांकडून आम्हाला मिळालेलं आहे. मी एप्रिल महिन्यामध्ये 21 ते 25 तारीख म्हणजे जेणेकरून सगळ्या गोष्टी सेट होतील, सगळ्यांचे फॉर्म भरण्यासाठी आम्ही 21 ते 25 एप्रिल या दिवसाची तारीख आम्ही त्या ठिकाणी घेतो आहे. आणि 21 तारखेच्या 25 तारखेपर्यंत आमचं सगळं नियोजन त्याच्या आधी प्रेस घेऊन आम्ही त्या त्या भागातल्या कोण महिला बचत गट आहे, त्या भागातल्या महिलांचं नेतृत्व करणाऱ्या कोण आमच्या महिला भगिनी आहे, तरुण असतील, आमचे सहकारी असतील, तर ते कोण त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे सगळे निर्णय करणार आहे की बोला ते सगळे तुमचे फॉर्म भरून घेणार आहे. त्यानंतर ते सगळे असलेल्या अख्ख्या संपूर्ण गावची असलेली नोंद, ती सगळं नोंद एका ठिकाणी आणून मग त्याच्यानंतर त्या सर्व असलेले विमा पॉलिसीचा तातडीने निर्णय आम्ही करू. एवढं सांगण्यासाठी आणि दिलगिरी व्यक्त करण्यासाठी, कारण तारीख पुढे ढकलल्यामुळे माझ्या मायबाप जनतेची, माझ्या महिला भगिनीची दिलगिरी व्यक्त करणं ही माझी नैतिकता आहे. कारण शेवटी काम आणि कामाबरोबर होणाऱ्या तांत्रिक गोष्टीमुळं थोडंसं मला अजूनचा अवधी एक टप्प्याचा वाढवावा लागलेला आहे. म्हणून मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, माझ्या तमाम महिला भगिनी आणि माझ्या जुन्नरवासियांची. परंतु जे बोललोय आपण ते करणार आहे हा विश्वास <clears throat> लोक चर्चा करतील. आणि कोण चर्चा करतं? ज्यांना असं वाटतं की शरद सोनवणे यांनी पॉलिसी यांची होऊ नये किंवा फेल्युअर व्हावी, अशी काही लोक चर्चा करणारे सुद्धा माझ्या पक्षात आहेत. पण तुम्ही काळजी करू नका, माझ्या विश्वास ठेवा, जे आम्ही बोललो आहे ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो आहे आणि राहणार. 100% या बाबतीतला निर्णय उद्याच्या एप्रिलमध्ये आपला कामकाज चालू होईल. आपण सर्वांनी मला जे प्रेम दिलं, जिव्हाळा दिला, जे यश दिलं, त्या यशाचा माथा सदैव तुमच्या सर्वांच्या विनम्रपणे चरणावर राहील. आणि ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या विश्वास ठेवून माझ्याकडे काम करण्याची जी माझ्याकडे जबाबदारी सोपवलेली आहे, त्या जबाबदारीला निश्चितपणे आम्ही यशाचं शिखर गाठू. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आता ऊन वाढत चाललेलं आहे. पाणी हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. पाण्याची आवर्तन आता दुसऱ्या टप्प्याने सुटली जातील. माझे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपल्या पाणीपट्ट्या या फार छोट्या आहेत. पाणी वापरायच्या माध्यमातून पाणी आपण फार चांगल्या प्रमाणामध्ये वापरतो, पण ते जे आपल्याला नियोजित करून दिलेली पाणीपट्टी आहे ते सर्वांनी भरावी अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कारण कागदावर आपण सबळ राहत नाही, ताकदवर राहत नाही. नगर जिल्ह्यापुढे आपण त्या ठिकाणी टोकडे पडतो. माझी विनंती आहे, बिलकुल सुद्धा पाणी जे घ्यायचं आहे त्या पाण्याची पाणीपट्टी आपण जरूर भरली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सध्या लाईटचा फार मोठा गोंधळ आहे. उद्याच्या सोमवारी मी लाईटवाल्यांना सगळ्या बोलवलं आहे, MSCBवाल्याला. आणि ज्या काही तुम्ही मागण्या केल्या होत्या प्रत्येक ठिकाणच्या बऱ्याचशा काहींना जास्त DPचा लोड झाला आहे, तर काही ठिकाणची मागणी जास्त आहे, तर काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, काही ठिकाणी बाटला. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सर्वांनी उद्याच्या सोमवारच्या मिटिंगनंतर तुम्हाला फार मोठ्या पद्धतीचा बदल आणि वेळापत्रक लाईटीच्या बाबतीमध्ये मी कालही किल्ल्यावर त्या सगळ्या मंडळीशी बोललो आहे. आपल्या 4 तालुक्यांना सकाळची लाईट देण्यासाठी ते कटिबद्ध आहेत, पण काय काय ठिकाणची कामं चालू आहेत, तो लोड घेत नाही आहे. लोडची कॅपॅसिटी वाढली की ते आपल्याला सकाळच्या वेळेला 12 महिने 365 दिवस दिवसा थ्री फेज लाईट देण्याच्या भूमिकेमध्ये शासनाने निर्णय पारित केलेला आहे आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूरसाठी. आणि त्यासाठी मी अनेक दिवस हा लढा लढतोय, त्याला आता यश येताना दिसते, आता ते लवकरच होईल. माझे तमाम शेतकरी बंधू भगिनींना विनंती आहे की पाण्याच्या बाबतीमध्ये बिलकुल पाणी वाया जाणार नाही याची पण काळजी घ्या.
पाणी ज्यावेळेला येतं त्यावेळेला आपण आपली जागा सोडून कुठे जाऊ नका, तुम्हाला वेळापत्रक कळवलं जाईल. पिंपळगावचं आता दुसरं रोटेशन आम्ही सोडतोय पुढच्या येत्या 25 तारखेपासून. त्या ठिकाणी जे लिकेजेस आहेत त्या ठिकाणी आम्ही काही चर काढतोय. काही ठिकाणी कचरा साफ मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आहे, तो सुद्धा आम्ही त्या संपूर्ण लेआउटमधून म्हणजे त्या पाटामधून बाहेर काढतोय. यंत्रणा चालू झालेली आहे. काही लोक हॉटेलचे आपले हे जे सांडपाणी आहे ते काही काही कॅनलमध्ये सोडायचा त्या ठिकाणी त्या लोकांनी घाणेरडा विचार केलेला आहे की बाबा ते त्या पद्धतीने वागतायत. माझी विनंती आहे की कुठल्याही हॉटेलवाल्यांनी पाटामध्ये अशा पद्धतीचं घाणेरडं पाणी, सांडपाणी बिलकुल सोडू नये. आपले ह्या पाण्याने लोक पाणी पितात, या धरणाच्या पाण्याने आपली शेती भिजते, आपली गुरंढोरं पाणी पितात. मेहरबानी करून शॉर्टकटचा मार्ग अवलंबून आपलं पाटाचं पाणी खराब करू नका, ही सुद्धा कळकळीची विनंती मी या निमित्ताने करतो. शेवटच्या माणसाला शेवटच्या टप्प्यापर्यंत जूनपर्यंत पाणी द्यायची जबाबदारी आमची राहील. जे काही समजा त्या ठिकाणी आपलं पाण्याचं आवर्तन होतं आहे त्या आवर्तनामध्ये आम्ही लक्ष ठेवून आहे. उद्याच्या काही दिवसामध्ये मी 2 सर्वे करतो आहे. एक म्हणजे कोपऱ्या मांडवे, कोपऱ्या मांडव्याची अवस्था अशी खराब आहे की वर्षानुवर्षाचा जटिल प्रश्न आहे. त्यामुळे मी सगळी टीम बोलवली आहे पुण्यावरून, त्यांच्याबरोबर मी संयुक्त दौरा करणार आहे इथल्या अभियंत्याला घेऊन आणि त्याच्यावर कॉन्क्रीट डिसिजन करणार आहोत की कायमस्वरूपी आमच्या आदिवासी भागातले असलेला तो जो उत्तरेचा भाग आहे त्या ठिकाणी त्या लोकांची पाणी पिण्याची अवस्था खराब आहे. शेती करायचं लांबची गोष्ट आहे, पिण्याच्या पाण्याची अवस्था खराब माझ्या आदिवासी बांधव बंधू भगिनीची. त्याच्यावर मी कॉन्क्रीट आणि सॉलिड एकाच वेळेचा निर्णायक व्यवस्थेचा विचार करून शासनाला त्या ठिकाणी काम करायला भाग पाडणार आहे, त्यासाठी सर्वे करतोय. दुसरी गोष्ट अशी की बुडीत बंधाऱ्याचा विषय आमच्या वरच्या पट्ट्याच्या खाली जसं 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 आवर्तन पुढे जातं तसं तसं पाणी खाली खाली निघून जातं. मग वरच्या लोकांना 2-2 3-3 किलोमीटर बिचारांना देवळ्यापासून अजनवळ्यापासून ही सगळी निमगिरीपासून ही सगळी मंडळी जी आहे ही पाण्यापासून वंचित राहतात. तर त्या वरच्या भागामध्ये सुद्धा बोटी बंधाऱ्यासाठी मी फार आग्रही आता राहणार आहे. टँकरच्या ज्या ज्या सूचना आहेत त्या मी देतोच आहे. जेवढे ताकदीने आपल्याला काम करता ते आपण करूच. सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये आपल्याला आणे प्रस्तावित केलेलं आहे. आयनेवाडी, मांदरणे आणि सारणे हा जो मधला टापू आहे तिथली सुद्धा परिस्थिती अतिशय बिकट आहे. 2 धरणं बाजूने गेले पण एकही थेंब त्यांच्या कामाला येत नाही. त्याचा सुद्धा काल सुपर सर्वे मी करायला लावला. तिथे स्वप्नील आयनवे असेल, सचिन आयनवे असेल, किंबहुना आमचे YG Gaikar असतील, हे सर्व टीम त्या ठिकाणी काल फिरून त्यांनी सर्वे त्या ठिकाणी केलेले आहे. जिथं जवळचं अंतर आहे तिथून आम्ही 100% पाणी मागणी करणार आहोत.
वडदचा जो उजवा कालवा आहे, ज्याच्यावर गेले 2 वर्ष वातावरण अतिशय संतापजनक झालं, त्या बाबतीत सुद्धा मी काल ह्या त्यांच्याशी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो, राधाकृष्ण विखे पाटलांशी बोललो की तुम्हाला दुरुस्तीच्या बाबतीमध्ये पिंपळगाव जोगेला आम्हाला जवळजवळ 55 कोटी रुपये लागतील, जेणेकरून आमच्या शेतांमध्ये पाणी जाणार नाही. तुम्ही मध्ये सर्वे केला साहेब, तर आपलं नुकसानसुद्धा होते आणि पाण्याचे आपली खरं तर म्हणजे नुकसानसुद्धा फार मोठ्या प्रमाणात होतं. तर आपल्याला योग्य अशा पद्धतीचा तो जो कॅनॉल जर आपल्याला प्रवाहित करायचा असेल तर 100% त्याची दुरुस्तीला 55 कोटी रुपयाचं एस्टिमेट आता आलं आहे. आणि त्यांनी सुद्धा म्हटले की ह्याच उद्याच्या बजेटमध्ये म्हणजे 3 मार्चच्या बजेटमध्ये आम्ही 10 तारखेला जे बजेट मांडू त्याच्यामध्ये आम्ही त्याला मान्यता देऊ. ती एक आपल्याला बाजू करायची आहे. आणि दुसरी म्हणजे आपल्याला सर्व काही झालेलं आहे, परंतु एक मिटिंगमुळे खरं तर आपल्या वडदच्या उजव्या कालाचा निर्णय तो जो खाली आला आहे तो आता पुण्याच्या लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला बाकी तो करून त्याचंसुद्धा आपण तातडीने टेंडर करतो आहे. पैसे त्याला आलेले आहेत, पण टेंडर करून आपल्याला त्याचं वर्क ऑर्डर देऊन काम चालू करायचं आहे. आणि उजवा वडचा उजवा कालवा जो आहे तो खरं तर आता अंडरग्राऊंड आहे, अंडरपास आहे, म्हणजे जेणेकरून डोणकरवाडी असेल, त्या ठिकाणची एकनाथवाडी असेल, काचरवाडी असेल, बाबळवाडी असेल, तो जो वरचा पट्टा आहे म्हणजे दक्षिणेचा वरचं टोक, तिथल्या सगळ्या लोकांना पाण्याच्या सिंचनाखाली आणण्यासाठी निश्चितपणे जी भूमिका आपण घेतली ती सुद्धा फलद्रूप होते आणि त्याचं सुद्धा निर्णय आपण करतोय. सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या माझ्या डोळ्यासमोर आहेत. लवकरच सगळ्या गोष्टीचा उपाययोजना आपण करू आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल याचाही निर्णय आपण करू. एवढंच सांगण्यासाठी मी आज आपल्या सर्वांच्या समोर मुद्दामून आलेलो आहे. आपल्या सर्वांनी उन्हाळ्यामध्ये लग्नतीथ मोठी आहे, दोन्ही बाजूला रस्त्यांची कामं चालू आहेत. रस्त्याची कामं चालू असताना मेहरबानी करून कोणी स्टेरिंगचा समोरचा चेहरा न हटवता किंवा मोबाईल कानाला न लावता रस्त्यावर आलो तर अतिशय प्रामाणिकपणे आपण रस्त्यावर स्वतःची गाडी घेऊन सुखरूपपणे पुन्हा घरी पोहोचण्यासाठी आपण दुर्लक्षित होऊ नये. आणि अपघाताचं प्रमाण वाढत चाललं आहे. आपण कुठल्याही पद्धतीचे रिस्क न घेता, स्वतःच्या जीविताशी न खेळता आपण स्वतः रस्त्यावर आल्यानंतर स्वतःची जबाबदारीने स्वतःच काळजी घेऊन आपल्या कुटुंबाला ह्या प्रवासामध्ये पुन्हा सुखरूप घरी घेऊन जाल अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. त्याची काळजी आपण कराल अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. जय शिवराय.